तर मी अंजली, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. खूप दिवसानंतर व्हिडिओ केला आणि खूप दिवसानंतरच मी कॅमेऱ्यासमोर आले, कारण बिझी बिझी एकदम रुटीन चालू आहे आता सध्याचं. तर त्याच्यामुळे कसं व्हिडिओ वगैरे बनवायला मिळत नाही आणि दोन महिने तरी झाले असतील मी व्हिडिओ बनवलाच नाही. त्या दिवशी बनवला, कंटाळाच येतो, कारण थकायला होतं ना स कारण सकाळी जावं लागतं दुकानात, त्याच्यानंतर दुपारी, तर त्याच्यामुळे थकायला होतं. त्याच्यामुळे कसं व्हिडिओ बनवायचं सोडूनच दिलं. पण मनात एक असतं ना आपलं की व्हिडिओ बनवायचे आहेत, कमेंट पण येतात असे की काय झालं, व्हिडिओ काय येत नाहीत. तर त्याच्यामुळे बोललं की चला थोडा वेळ तरी टाईम काढून आपला व्हिडिओ बनवावा. आणि रेसिपी वगैरे बनवायला गेले की कसं मग त्याच्यासाठी कसं खूप टाईम लागतो, कारण सगळं प्रॉपर क करावं लागतं ना, की आपण एखादं काय दाखवतो आहे किंवा माझ्या घरात काय बनतं ते व्यवस्थित दाखवावं लागतं. कारण मग तिथं कॅमेरा सेट करा, म्हणजे सेट करा, त्याच्यानंतर रेसिपी व्यवस्थित होते की नाही ते बघा, खूप काही हे असतं. त्याच्यामुळे कसं म्हटलं की थोडे दिवस बंदच करावं आणि आपलं आपल्या कामात जे मेन काम आहे तिकडे लक्ष द्यावं. तर तिकडेच चालू होतं थोडं. आणि आता संध्या संध्याकाळ झाली, आता आल्याच्यानंतर मग देवपूजा वगैरे झाली आणि त्याच्यानंतर बोलली की चला थोडासा व्हिडिओ बनवते आणि तुमच्याशी बोलते. तर त्या खूप ताईंच्या कमेंट पण येतात की रेसिपी दाखवा वगैरे सगळं. तर स्वयंपाक तर आपला दोन्ही टायमाचा बनतो, पण शूट करायलाच जमत नाही असं, कारण शूट करत बसली की मग त्याच्यामध्ये वेळ जातो. आणि माझं कसं टाईम म्हणजे कसं प्रत्येक काम हे वेळेत म्हणजे वेळेत झालंच पाहिजे. त्याच्यामुळे कसं, कारण दुकानाचा टाईम ठरलेला असतो, त्याच्यामुळे कसं दुकानात टायमावर जायलाच पाहिजे. त्याच्यामुळे जर व्हिडिओ शूट करत बसली तर तिकडे मला लेट होईल जायला, त्याच्यामुळे कसं व्हिडिओ मी शूट करतच नाही अजिबात. आणि नवीन वर्षाची सुरुवात तर मस्तच झालेली आहे. आणि मस्त झालेली आहे म्हणजे कसं चिकन वगैरे सोडूनच दिलं मी, कारण माझ्या बाजूलाच कसे चिकन वगैरेचे शॉप आहेत ना, ते खूप वेळा चिकन वगैरे असं बघून ना असं म्हणजे कसं चिकन येतं ते होलसेलचं असं दुकान आहे, तर चिकन कसं येतं ना, बाहेर मुलं खेळतात त्यांचा आवाज येतो, तर चिकन कसं येतं एकदम म्हणजे डेंजर असं, म्हणजे बघूनच किळस यायला लागलं. त्याच्यामुळे कसं चिकन वगैरे असं मनच होत नाही आता चिकन वगैरे खायचं जास्त. मला असं बोलायला गेलं तर चिकन बिकनपेक्षा सुकी मच्छीच आवडते, तर आणि फिश फिश फ्राय आवडतात तर ते खाते मी, पण चिकनचे प्रकार नकोच वाटतात. आणि असं बाहेरून वगैरे आणलं तर कसं मी व्हेज मागवते आणि या लोकांसाठी मग नॉनव्हेज असतं. मिस्टर पण व्हेजच जास्त करून म्हणजे आवडतं त्यांना. तर आता संध्याकाळची तयारी झाली, कडधान्य वगैरे सगळे मोड करून ठेवलेले आहेत, देवपूजा झाली माझी.
मूग मटकी गावठी आणलेले, कडधान्य कडधान्य घेऊन बसलो पण हा काळे मूग आणि मटकी, तर त्याला भिजत ठेवले होते आणि मोड काढायला ठेवले होते.
मूग मटकी काळे मूग आहेत ते. ते सांग.
ते बघा, दाखव इकडे आणले,
काल चणे केले,
मस्त मोड आले.
एक्सलंट चव आहे एकदम जबरदस्त
आणि हे याची आता भाजी बनवते मी, आज गुरुवार आहे ना. आणि हे मूग, काळे मूग मस्त, ह्याला पण मोड आलेत बघा, हे ना.
जबरदस्त.
तर आता ह्याची भाजी बनवते, एका दिवसात होऊन जातात. उंबल हे मूग मटकी, हा गावठी नाही, मूग मटकीला लगेच मोड येतो.
गावठी आहेत ना? नाही ना, पण गावठी असल्यामुळे ते पटकन होतं.
तर चला ओके. बनवून ठेवले, उपवास आहे आता, तर कोशिंबीर बनवून ठेवले, काकडी कांदा. हा माऊ, माऊ ये दाखव ये. आमचा खूप दिवसांनी माऊ बघ इकडे बघ माऊ. मम्मा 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 बोल, मम्मा बोल, मम्मा मम्मा. माझ्या मुलाची आवडती फेवरेट चटणी बनवून ठेवली, सगळं समई लावले. आणि समईच्या आतमध्ये दिवा लावताना मी आतमध्ये तांदूळ ॲड करते, त्याच्यामध्ये तांदूळ आहेत आणि त्याच्यानंतर तेल आणि मस्तपैकी असं. हा काय रे इकडे कुठे आहेस? इथे धूप केलंय संध्याकाळचं, बाहेर वातावरण इकडे सगळं बंद आहे, लाईट वगैरे बंद करून ठेवलंय, धूप तेवढं आहे. काय रे भाऊ? तर आता मी चहा घेते आणि त्याच्यानंतर मी बनवणार आहे पनीर बनवणार आहे. आणि काय झालं, दूधच बाहेर राहिलं माझ्या हातून, तर खराब झालं, रात्रभर बाहेर राहिलं, लक्षात नाही राहिलं. तर याचं पनीर बनवते मी आता चहा घेतल्यानंतर. आता गरमीतनं मी बघा उन्हाळा चालू झाला की वरण कसं बनवते. तर हे एक जुडी पालक घेतले मी आणि त्याच्यानंतर ही तूर डाळ आणि मसूर डाळ मिक्स घेतले, धुवून घेतले स्वच्छ. आणि बस, बाकी काही साहित्य नाही, टमाटर वगैरे लागणार तेवढंच आपल्याला. तर आता मी डाळ दाखवते कशी बनवते तुम्हाला. हे काय भारीच वाटतात ना काळे मूग, तर हे बनवते आता मी. आणि हे मटकी, हे भारीच वाटते मला, तर मटकी खूपच आवडते, मूग पण आवडतात, पण सगळ्यात जर काय आवडतं असेल तर माझी मटकी. तर चला हे बाजूला ठेवूया आणि पहिले डाळीला फोडणी देऊया. लसूण टाकले मी आणि तेल टाकले आता. आता जिरं मोहरी ॲड करूया आपण.
थोडं हिंग आणि त्याच्यानंतर हळद पावडर, थोडीशी काश्मीरी रेड चिली पावडर आणि आता ही पालक आणि टोमॅटो आणि डाळ ॲड करायची, हिरवी मिरची. आमसूल दादा इथले उचललेस ना लगेच. चवीपुरतं मीठ आणि आमसूल टाकायचं आपल्याला. आमसूल टाकते, दोन आमसूल टाकायचे बस. स्किप केलं तरी चालतं, जरा बरं वाटतं आंबट आंबट असं. आंबा पण टाकू शकता तुम्ही, भारीच लागतं. पण ते कसं उरली तर फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, नाही तर आता गरमीतनं कसं जेवण राहत नाही बाहेर, त्याच्यासाठी परत फुकट जाण्यापेक्षा ना आमची तर उरतच नाही म्हणा, कधीतरी बाय चान्स उरले तर, नाहीतर उरतच नाही. दुपारचं वरण आमटी काही असेल ते संपून जातं. आणि बस तीन शिट्या करून घ्यायच्या, बस झाली आपली पिवळं हिर हिरवं वरण, हिरवं आले बघा. आणि आता ही ना मी घोटून घेते, म्हणजे पालक बिलक वगैरे सगळं हे होईल, मिक्स होईल आणि मस्त पातळ अशी होईल डाळ. एकदा ट्राय करून बघा, छान लागते पालकमध्ये डाळ अशी. आणि आमसूल टाकायचं पाहिजे तर मस्त, त्याच्यानं कसं आंबटपणा पण आपण काय हे टाकतोच म्हणा. हे बघा डाळ मस्त आता हे झाले घोटं. आणि आता मी मटकीची भाजी बनवते. मटकीची भाजी बनवायच्या अगोदर ना मटकी मी धुवून घेते पहिले आणि मीठ आणि हळद टाकून एक शिट्टी करून घेते. म्हणजे मटकी कशी कधी कधी मी अशी डायरेक्टला ब डायरेक्ट बनवते कुकरला लावून, पण बहीण बोलते की मटकी पहिली एक शिट्टी करून घ्यायची हळद टाकून, म्हणजे कसं पचायला जड असते ना त्याच्यासाठी. आता हे धुवून घेते मी. बस नंतर आपली जशी आहे मिरचीच्या ठेच्यात बनवू शकतो किंवा आपली रोजची भाजी बनवतो तशी बनवायची. त्याच्यामध्ये हळद ॲड करते.
चवीपुरतं मीठ टाकलं. बस एक शिटी काढून घेणार, नंतर भाजीला फोडणी देणार. आणि आता मी करबट्या बनवून घेते तोपर्यंत. करबट्या म्हणजे आंब्याची करबटी. तेल गरम करून घेतलंय, लसूण, जिरं, मोहरी, हळद, मिरची पावडर, हे दोन प्रकारचे मिरची पावडर, त्याच्यामध्ये तीळ पण मिक्स आहे. धना पावडर, वाटण संपलंय ना म्हणून धना पावडर थोडी जास्त आहे, गरम मसाला पावडर आणि एका साईडला कांदा, कढीपत्ता नाही. आणि ह्याच्यामध्ये बटाटा पण ॲड केला मी. मटकीला फक्त एक शिट्टी करून घेतली मी. आणि टोमॅटो ॲड करते आता. बस. भारी वाटते बघा, एकदम मस्त वाटते. आणि आता काय दोन शिट्ट्या करून घेतल्या की झालं आपलं काम. मिशन फत्ते. हे आता काय करते बघा, मी बघा काय करते ते. हे लिंबू, गरमी वाढले ना थोडी, बिया नंतर काढून घ्यायचे आपल्या. हे साधं सिंपल बोलतात ना. आणि ह्याच्यामध्ये थोडं सब्जा ॲड करते. आज फळं पण नाहीत काय घरात. मला सब्जा खूपच आवडतो, काय माहिती नाही पण सब्जा मला जाम आवडतो खायला. आणि त्याच्यानंतर हे साखर थोडा मिक्स करून ठेवला थोडा वेळ. आणि मग अर्ध्या तासाने मी मस्तपैकी थंडगार एन्जॉय करणार. आता गरमीतनं हे पाहिजेच. गरमीतनं कसं सब्जा चांगला आपल्या पोटासाठी, वजन कमी करण्यासाठी तर चांगलंच आहे, पण सब्जा आपल्या शरीरासाठी चांगलाच आहे, एकदम मस्त आहे बघा. आता हे ठेवून देते मी, अर्ध्या तासानंतर पेन मी मस्तपैकी सगळं स्वयंपाक वगैरे झालं, किचन वगैरे साफ झालं की हे पिणार.